नमस्कार. श्री शिव महापुराण कैलास संहिता अध्याय क्रमांक 23, यतीच्या द्वादशाह कृत्याचे म्हणजे 12व्याचे वर्णन. श्री गणेशाय नमः. स्कंद म्हणाला, वामदेवजी, श्राद्धकर्त्या पुरुषाने 12व्या दिवशी प्रातः समय लवकर उठावे, स्नान करून शुचिर्भूत व्हावे. नित्यकर्मे आटोपल्यावर शिवभक्तांना, यतींना आणि शिव आराधना करणाऱ्या ब्राह्मणांना निमंत्रित करावे. मध्यान्ह समयी स्नान करून पवित्र होऊन आलेल्या त्या ब्राह्मणांना अनेक पक्वान्नांनी युक्त भोजन देऊन संतुष्ट करावे. त्यांना परमेश्वराजवळ बसून पंचावरण पद्धतीने त्यांचे पूजन करावे. हा विधी पुढील प्रमाणे आहे. आधी मौन भावाने प्राणायाम करावा. देशकालाचा उच्चार करावा. महासंकल्पानुसार संकल्प करावा. अस्मद गुरोरिह पूजाम करिषे, अर्थात तुम्ही माझे गुरु असून मी तुमची पूजा करत आहे असे म्हणून दर्भांना स्पर्श करावा. ब्राह्मणांचे पाय धुवावे. मौन धारण करून स्वतः आचमन करावे. त्या भस्मविभूषित ब्राह्मणांना आसनावर पूर्वाभिमुख बसवावे. 8 ब्राह्मणांच्या रूपाने शिवमहेश्वरादी क्रमाने सदाशिवच विराजमान झालेले आहेत असे चिंतन करावे. अन्य 4 ब्राह्मणांमध्ये गुरु, परमगुरु, परात्पर गुरु आणि परमेष्ठी गुरु यांचे चिंतन करावे. परमेष्ठी गुरुचे चिंतन करताना त्या ब्राह्मणांच्या ठिकाणी उमेसहित महेश्वर विराजमान आहेत असे ध्यान करावे. इदम मासनम असे म्हणून त्या सर्वांसाठी वेगवेगळी आसने ठेवावी. आरंभी ओम मध्ये द्वितीयांत म्हणजे द्वितीय विभक्तियुक्त गुरु आणि शेवटी आवाहयामी नमः असे म्हणून आवाहन करावे. ओम अमुक नामानाम गुरुम आवाहयामी नमः. ओम परमगुरुम आवाहयामी नमः. ओम परात्पर गुरुम आवाहयामी नमः. ओम परमेष्ठी गुरुम आवाहयामी नमः. अशा प्रकारे आवाहन करून अर्ध्योदकाने म्हणजे अर्ध्यात ठेवलेल्या जलाने पाद्य, आचमन आणि अर्घ्य करावे. वस्त्र, गंध आणि अक्षदा द्याव्यात. ओम गुरवे नमः इत्यादी 4 नाममंत्रांनी गुरुस्वरूप मानलेल्या 4 ब्राह्मणांना आणि शिवजींच्या 8 स्वरूपांची क्रमशः नावे घेऊन ओम सदाशिवाय नमः इत्यादी 8 नाममंत्रांनी शिवस्वरूप मानलेल्या 8 ब्राह्मणांना सुवासिक फुलांनी अलंकृत करावे. धूप व दीप दाखवावा. कृतमिदं सकलमाराधनम संपूर्णमस्तू, अर्थात माझ्याकडून करण्यात आलेली ही सर्व आराधना पूर्ण रूपाने सफल होवो असे म्हणून उभे राहावे, नमस्कार करावा. ब्राह्मणांसमोर भोजनपात्रे ठेवण्यासाठी वेगवेगळी आसने मांडावी. त्यांच्यावर क्रमशः प्रोक्षण करावे. त्यांच्यावर भोजनपात्रे म्हणून केळीची पाने ठेवावी. ती पाण्याने शुद्ध करावी. त्यांच्यावर शुद्ध अन्न, डाळ, भात, भाज्या, पुऱ्या इत्यादी, खीर, अपूप म्हणजे घारगे किंवा अनारसे, केळे आणि गूळ खोबरे वाढावे. त्यांच्यावर जलाने प्रोक्षण करावे. त्या पात्रांना हाताने स्पर्श करून विष्णू हव्यमिदम रक्षस्व, अर्थात हे विष्णू, या हविष्याला तुम्ही सुरक्षित ठेवा असे म्हणावे. मग त्या ब्राह्मणांना पिण्यासाठी पाणी द्यावे. सदाशिवाद्यो मे प्रीता वरदा भवंतु, अर्थात तुम्ही सदाशिवांचे रूप आहात, तुम्ही माझ्यावर प्रसन्न होऊन मला वर द्या अशी प्रार्थना करावी. ये देवा आदी मंत्रांचा उच्चार करून अक्षदा टाकाव्यात, नमस्कार करावा. सर्वत्रामृतमस्तु, अर्थात सर्वत्र अमृत होवो असे म्हणून ब्राह्मणांना प्रसन्न करावे. गणानाम त्वा या मंत्राने आरंभ करून चारही वेदांच्या आदी मंत्रांचा, रुद्राध्यायाचा, चमकाध्यायाचा, रुद्रसुक्ताचा आणि सद्योजातादी 5 ब्रह्ममंत्रांचा पाठ करावा. मग ब्राह्मणांनी भोजन करावे. ब्राह्मण भोजनाच्या शेवटीही यथासंभव मंत्र म्हणावेत. अक्षदा वाहाव्या. हात आणि मुखप्रक्षालनासाठी जल द्यावे. आचमनासाठी जल द्यावे. मग त्या सर्व ब्राह्मणांना सुखपूर्वक आसनावर बसवावे. पिण्यासाठी शुद्ध जल द्यावे. मुखशुद्धीसाठी कर्पूरादिकांची युक्त तांबूल द्यावेत. दक्षिणेसह चरणपादुका, आसन, छत्री, पंखा, चौरंग, वेळूची छडी इत्यादी उपयुक्त वस्तू दान कराव्यात. परिक्रमा व नमस्कार करून त्यांना संतुष्ट करावे. त्याचा आशीर्वाद घ्यावा. पुन्हा नमस्कार करावा. मला दृढ गुरु भक्ती प्राप्त व्हावी अशी प्रार्थना करावी. मग विसर्जनाच्या भावनेने सदाशिवाद्यः प्रीता यथासुखम गच्छन्तु, अर्थात सदाशिव आदी सर्वांसाठी प्रसन्न होऊन येथून प्रस्थान करावे असे म्हणावे. त्यांना निरोप देण्यासाठी दरवाजापर्यंत त्यांच्या मागे मागे जावे. त्यांनी थांबायला सांगितल्यावर आणखी पुढे जाऊ नये. त्यानंतर श्राद्धकर्त्या पुरुषाने द्वारी आलेले ब्राह्मण, बंधुजन व दीन अनाथांसह भोजन करावे आणि सुखपूर्वक राहावे. असे केल्याने काहीही विपरीत होत नाही, हे त्रिवार सत्य आहे. अशा प्रकारे प्रतिवर्षी श्राद्ध रूपाने गुरुची उत्तम आराधना करणारा शिष्य या लोकी अनेक प्रकारचे उत्तम भोग भोगून अंती शिवलोकी जातो. हे मुने, पूर्वी व्यासांनी नैमिषारण्यातील मुनींना अनेक प्रकारचे ज्ञान दिले, म्हणून ते आदिगुरु आहेत. तुम्हीही दुसरे जगप्रसिद्ध गुरु आहात. मी सांगितलेले हे ओंकाराचे ज्ञान तुमच्या मुखातून सनत कुमार श्रवण करतील.
मग तेही शिवभक्तीत रममाण राहतील. त्यांच्याकडून हे ज्ञान व्यासांना आणि व्यासांकडून श्री शुकदेवांना प्राप्त होईल. त्या दोघांचे चार चार शिष्य आहेत. ते वेदाध्ययन संपन्न आणि धर्मस्थापन करणारे आहेत. वैशंपायन, पैल, जैमिनी आणि सुवंतू हे व्यासांचे शिष्य आहेत. अगस्त्य, पुलस्त्य, पुलह आणि क्रतू हे तुमचे शिष्य आहेत. सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार हे योग्यांमध्ये श्रेष्ठ आणि शिवजींना अत्यंत प्रिय आहेत. हे सर्व वेदार्थ जाणणारे आहेत. गुरु, परमगुरु, परात्पर गुरु आणि परमेष्ठी गुरु आहेत. महायोगी शुकालाही पूज्य आहेत. हे महामुनिमंडल अत्यंत अद्भुत परात्पर शिवजींचे अधिष्ठानरूप वेदांताचा अर्थ समजावून सांगणारे, बुद्धिमान यतींना पूजनीय, मायामोह दूर करणारे, ज्ञानरूपाने संतोष देणारे, जगाचे कल्याण करणारे आणि लक्ष्मी प्रदायक आहेत. असो वामदेवजी, मी सांगितलेले हे ओंकाराचे ज्ञान शिष्यवर्गासाठी आहे. हे दिव्य ज्ञान धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चतुर्विध पुरुषार्थ साध्य करून देणारे, जे सर्वोत्कृष्ट आहे ते देणारे आणि काशीमध्ये श्रेष्ठ मुनी देणारे आहे. हे उत्तम रहस्य स्वतः शिवजींनी सांगितलेले आहे आणि ते वेदांताच्या सिद्धांताने निश्चित करण्यात आलेले आहे. असो, तुम्ही माझ्याकडून जे काही ऐकले आहे त्याला विद्वान पुरुष तुमचेच मत वामदेव मत म्हणतील. मी सांगितलेल्या मार्गाचे अनुसरण करून अर्थात शिवप्रभूंचे ध्यान करत आणि शिवोहमस्मी, मी शिव आहे असे म्हणत यती शिवरूप होतो. सूत म्हणाले, ऋषींनो, अशा प्रकारे वामदेवांना उपदेश करून ज्ञानदाता गुरु देवेश्वर स्कंद शिवपार्वतींच्या चरणकमलांचे चिंतन करत अनेक शिखरांनी आवृत्त शोभायमान आणि परमाश्चर्यकारक कैलास पर्वतावरून निघून गेला. टीप, म्हणूनच या संहितेला कैलास संहिता म्हणतात. त्याला वंदन करून वामदेवही आपल्या श्रेष्ठ शिष्यांसह कैलासावर गेले. तेथे शिवपार्वतीचे दर्शन घेतले. त्यांच्या मायानाशक आणि मोक्षदायक चरणांना वंदन केले. त्या दोघांचे रमणीय स्वरूप पाहून त्यांचे देहभान हरपले. त्यांनी दोघांना दंडवत प्रणिपात केला आणि वारंवार उठून पुन्हा पुन्हा नमस्कार करू लागले. त्यांनी वेदशास्त्रांच्या आशयाने युक्त अशा अनेक स्तोत्रांनी जगदंबेचे आणि पुत्रांसहित परमेश्वर शिवजींचे स्तवन केले. देवी पार्वती आणि महादेवजींचे चरण आपल्या मस्तकावर ठेवले. त्या दोघांचा पूर्ण अनुग्रह प्राप्त करून ते सुखाने तेथेच राहू लागले. त्यांच्याप्रमाणे तुम्ही सर्व ऋषींनाही प्रणवार्थ स्वरूप महेश्वरांचे आणि वेदांचे गोपनीय रहस्य असलेल्या मोक्षदायक तारक मंत्राचे अर्थात ओंकाराचे ज्ञान प्राप्त करून येथेच सुखाने राहा. विश्वनाथांच्या चरणांमध्ये सायुज्य स्वरूप उत्तम मुक्तीचे चिंतन करा. मीही गुरुदेवांच्या सेवेसाठी बद्रिकाश्रमात जातो. तुम्हाला माझ्याशी सुसंवाद करण्याचा पुन्हा योग येवो हीच सदिच्छा.
मुनीश्वरांनो, तुम्ही मला जे विचारले ते सर्व मी सांगितले आहे. तथापि अजूनही काही सांगावसे वाटते म्हणून सांगतो. शिव हेच परमतत्व आहे. वेद वेदांताचे सार आहे. ईशानो ज्योतिरव्ययः इत्यादी श्रुतींनी एक शिवप्रभूच अद्वितीय आहेत असे म्हटले आहे. अथर्वशीर्षातील प्रथम खंडात देवांनी भगवान रुद्रांना विचारले, तुम्ही कोण आहात? तेव्हा ते म्हणाले, मी जगाची उत्पत्ती आणि पालन करतो. माझ्यापेक्षा कोणीही श्रेष्ठ नाही. अथर्व शीर्षातील दुसऱ्या व तिसऱ्या खंडात सर्व देवांनी शिवजींच्या विभूतींचे वर्णन केलेले आहे. जे अग्नी, जल, औषधी आणि सर्व विश्वात व्याप्त आहेत त्या रुद्रदेवांना नमस्कार असो असे म्हटले आहे. रुद्राध्यायात नमः स्तुत्याय च या मंत्रात सर्व वस्तूंमध्ये शिवजींचा सद्भावच वर्णन केलेला आहे. बृहद आरण्यक उपनिषदात शिवजींना सर्वेश म्हटले आहे. ब्रह्मांड पुराणात ब्रह्मा, विष्णू, अग्नी, शुक्र, सूर्य, जल, भूमी आदी सर्व शिवजींपासूनच उत्पन्न झालेले आहे असे म्हटले आहे. हरिवंश पुराणात कैलास यात्रेत शिवजी म्हणतात, हे गोविंद, तुमची जी नावे आहेत तीच माझी नावे आहेत. याच हरिवंशात श्रीकृष्णांनी शिवस्तुती करून वर प्राप्त केला असे वर्णन आहे. अश्वालायनात लिहिलेले आहे, शिवजींची स्तुती करून नामकरण करावे. स्कंद पुराणात लिहिलेले आहे, कोणी ब्रह्माजीची, कोणी विष्णूंची तर कोणी सूर्यादिकांच्या मूर्तीची उपासना करतात, पण त्या सर्व मूर्तींमध्ये महादेवांचेच स्वरूप पाहावे, कारण सर्वत्र तेच अधिष्ठित आहेत. कूर्म पुराणात शिवजींनाच सर्व यज्ञांचा फलदाता म्हटले आहे. महाभारतातील वनपर्वात सुवर्णाक्ष क्षेत्री श्री विष्णूंनी शिवजींची आराधना करून देवांनाही दुर्लभ असे अनेक वर प्राप्त केल्याचे वर्णन आहे. द्रोणपर्वात अश्वत्थामाच्या लिंगार्चनाचे वर्णन आहे. शांतीपर्वात भीष्म म्हणतात, ब्रह्मा, विष्णू, इंद्र व सूर्य ज्यांची स्तुती करतात त्या शिवजींचे जो पूजन करतो त्याचे सर्व कष्ट दूर होतात. अनुशासन पर्वात जेव्हा काहीच नव्हते तेव्हा एकमात्र शिवजीच होते आणि त्यांच्यापासूनच ब्रह्मा, विष्णू यांची उत्पत्ती झाली आहे असे लिहिले आहे. महाभारतात शिवजींना सर्वेश्वर म्हटले आहे. वाल्मिकी रामायणाच्या उत्तरार्धात आणि अश्वमेधात रामाने शिव आराधना केल्याचा उल्लेख आहे. युद्धकांडात शिवपूजनाचे महत्त्व आणि महात्म्य विशद करण्यात आलेले आहे. भागवतातील चौथ्या स्कंदात दक्षाच्या यज्ञात शिवजींचा क्रोध शांत व्हावा अशी इच्छा करणाऱ्या देवांना ब्रह्माजी म्हणतात, मी विष्णू, तुम्ही सर्व देव आणि ऋषी आदी कोणीही महाप्रभू शिवजींचे महात्म्य जाणत नाहीत. त्याच्याच आठव्या स्कंदात ब्रह्मा, विष्णू आदी सर्वांनी शिवकृपेने श्रेष्ठ गुण संपादन केलेले आहेत असा उल्लेख आहे.
पद्मपुराणात भगवान शिव त्रिदेवांपेक्षा श्रेष्ठ आहेत असे म्हटले आहे. चारही वेदांनी शिवजींची स्तुती केली आहे. विष्णू पुराणात ज्याच्या हृदयात शिवभक्ती नाही त्याचा धिक्कार असो असे म्हटले आहे. ऋग्वेदातील पुरुष सुक्तामधील ईशान पदाने शिवजींचाच बोध होतो. बौधायन सूत्र, कात्यायन सूत्र आणि अश्वलायनामध्येही शिवमहती सांगितलेली आहे. पातंजलातील पुरुष विशेष ईश्वरः तस्य वाचकाः प्रणवाः ही वाक्ये शिवजींचाच बोध करणारी आहेत. पुढील वायुसंहितेमध्ये 7व्या अध्यायात हाच संदेश लिहिलेला आहे. कौमुदीकाराने याच आशयाने सूत्रांना शिवमूलक जाणून शिवविषयक स्पष्टीकरण केले आहे. पद्मपुराणातील गीता महात्म्यामध्ये गीतेच्या 18 अध्यायांना नारायणाने शिवजींच्या मूर्तीच म्हटले आहे. रसेश्वर मुनींनी शरण जाण्यास योग्य असे एकमेव शिवपरतत्वच आहे असे म्हटले आहे. पराशर मुनींनी सृष्टीच्या आरंभी शिवप्रभूंनी ब्रह्मा आणि विष्णू यांना उत्पन्न केले असे म्हटले आहे. पुराणांमध्ये काही ठिकाणी विष्णू आदी देव शिवजींच्या विभूती असून त्यांना शिवकृपेने श्रेष्ठत्व प्राप्त झाले आहे असे म्हटले आहे. तसेच जगाच्या कार्यासाठी ते कोणत्याही स्वरूपाने प्रकट झालेले असले तरी त्यांच्यात भेद नाही हेही स्पष्ट केले आहे. 10 पुराणांमध्ये शिवजींचा महिमा अधिक अधिक वर्णन केलेला आहे, म्हणून ती सात्विक आहेत. ती ब्राह्मणांनी श्रवण करावीत. 4. विष्णू महात्म्यपर विष्णू वैष्णव पुराणे क्षत्रियांनी श्रवण करावेत. ब्रह्मपुराण वैश्यांचे मंगल करणारे आहे. अशा प्रकारे श्रुती, स्मृती, पुराणे व इतिहास शिवजींनाच परमतत्व आणि सर्वेश्वर मानून त्यांचे भजन करतात, त्यांना नमस्कार करतात. असो, येथे कैलास संहिता पूर्ण होत आहे. जो कोणी या संहितेचे श्रद्धेने श्रवण करतो त्याच्या सर्व अभिष्ट कामना पूर्ण होतात. तो शिवजींचा परमभक्त होतो, त्याला मुक्ती मिळते. पण मोक्षसिद्धी होण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला तर दुसऱ्या जन्मातही तो शिवभक्तच होतो आणि आपला हेतू साध्य करून घेतो असे शिवगीतेत म्हटले आहे. अध्याय 23वा समाप्त. कैलास संहिता संपूर्ण.